तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Telhara तालुक्यातील दानापूर परिसरात पंधरा मेच्या दुपारी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. यामध्ये विशेषतः केळी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून प्राथमिक अंदाजानुसार सुमारे पंचवीस हेक्टर क्षेत्रातील केळी पिके उद्ध्वस्त झाल्याची माहिती समोर आली आहे. सोसाट्याचा वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या केळीच्या बागा अक्षरशः जमीनदोस्त झाल्या आहेत. केळीचे घड मोडून पडल्याने उत्पादनास मोठा फटका बसला आहे. याशिवाय मका, ज्वारी, भुईमूग, मिरची, टोमॅटो यांसारख्या पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे काढणीस तयार असलेला व सुकविण्यासाठी टाकलेला भुईमूग सुद्धा ओला झाला असून गुरांसाठी साठवलेला चारा व कुटारही भिजल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदतीची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्याकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.